तळीरामांसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबईसह ठाणे आणि नवी मुंबईत पाचव्या टप्प्यात 20 मे रोजी लोकसभेसाठी मतदान होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर 18 ते 20 मे दरम्यान मद्यविक्रीला मनाई करण्यात आली आहे. या काळात मद्यविक्रीस बंदी घालण्यात आल्याचे आदेश देण्यात आले असून या निवडणुकीचा निकाल 4 जूनला जाहीर होईल. सुरुवातीच्या निकालाच्या दिवशी मद्यविक्रीस बंदी घालण्यात आल्याचं ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेशात सांगितलं होतं. मात्र या विरोधात याचिकाकर्त्यांनी सुधारित आदेश देण्याची मागणी केली होती. या प्रकरणी त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. मतदानाच्या 2 दिवस आधी मद्यविक्री बंदी घालण्यास आक्षेप नाही, परंतु निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी मद्यविक्रीला बंदी जाचक असल्याचं याचिकाकर्त्यांचे वकील RD Soni यांनी न्यायालयात सांगितलं होतं. निकालाच्या दिवशी सायंकाळनंतर मद्यविक्रीला परवानगी देण्यात यावी अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली होती. त्यांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या मद्यविक्री बंदीच्या आदेशामध्ये सुधारणा करण्याची मागणी केली होती. यापूर्वी न्यायालयानं दिलेला अशा आदेशांचा दाखला देखील यावेळेला त्यांनी दिला होता. यावेळेला अतिरिक्त सरकारी वकील अश्विनी पुरव यांनी न्यायालयामध्ये याचिकाकर्त्यांच्या या मागणीला विरोध केला होता. परंतु याचिकाकर्त्यांची बाजू लक्षात घेऊन खंडपीठानं जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या मद्यविक्री बंदीच्या आदेशात सुधारणा केली आहे. त्यांनी निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी जाहीर होईपर्यंत मद्यविक्री बंदीचा आदेश लागू राहील असं सांगितलंय. तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. मुंबईसह ठाणे आणि नवी मुंबईत 18 ते 20 मे आणि 4 जूनपर्यंत मतदानाचा निकाल जाहीर होईपर्यंत मद्यविक्री बंद राहील.